तसेच या ठिकाणी आपण जो व्हिडिओच्या माध्यमाने पाहिलं की अवकाशाला भिडणारा हा रॉकेट जे लॉन्च करण्यात आलं, त्या संपूर्ण त्या प्रयोगाचं नियोजन जे केलेलं आहे ते आपल्यासोबत आहेत जिल्हा परिषद शाळा भोईरपाडा तसेच खडकोली केंद्र शाळा चहाडे यांच्या वतीने हा थेट प्रक्षेपण आपल्याला दाखवण्यात आला होता. आपण बघूया की ह्याच्या पाठीमागे काय काय नक्की काम केलेलं आहे किंवा हा जो वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून जो अवकाशामध्ये भिडणारा हा जो काही रॉकेट लॉन्च केला होता त्याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. सर, तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण जो या ठिकाणी रॉकेट लॉन्च केलेला आहे तर त्याच्या पाठीमागे किती मेहनत घेतली किंवा ह्याला कसं काय तुम्ही बनवण्यात आलं आहे सर?
नमस्कार. भोईरपाडा शाळेला आज आपण म्हणजे उजेडात आणताय त्याच्याबद्दल धन्यवाद. सुरुवात अशी झालेली आहे की मला विज्ञानाची आवड आहे आणि मी नुकताच पालघरमध्ये आलेलो आहे. तर नेहरू सायन्स सेंटर मुंबई येथे इस्रोचे कोर्स होतात दिवाळी आणि मेमध्ये. तर आता एक 8 दिवसाचा माझ्या मुलांचा कोर्स संपलेला आहे. त्याच्यामध्ये नयन आणि प्रणव या दोघांनी इस्रोचा सॅटेलाईट आणि रॉकेट लॉन्चिंग आणि रॉकेट फ्युल बनवायचा कोर्स केलेला आहे. त्या कोर्सच्या माध्यमातून त्यांना विज्ञान कळलं आणि ते विज्ञान मी आणि माझे विज्ञान शिक्षक आहेत मयुरेश दळवी सर, ह्या मिळून आम्ही ही संकल्पना आणली. त्याच्यानंतर ह्याला पाठबळ दिलं आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माळी सर आणि सोबत आमच्या विद्यार्थ्यांनी तनिष्का आणि अनन्या यांनी ही चांगली साकार केलं. ह्याच्यासाठी आम्हाला त्यांचं प्रशिक्षण कंप्लीट झाल्यानंतर ह्याला लागणारं जे वैज्ञानिक साहित्य आहे, म्हणजे त्याला लागते KNO3, H2O आणि CH20 12, H22 आणि O11, ह्याच्या सुक्रोज, वॉटर आणि पोटॅशियम नायट्रेट ह्या ज्या घटक आहेत, हे घटकाचं आम्हाला त्या विद्यार्थ्यांना शिकवलं. त्यावेळेस मीही सुद्धा उपलब्ध होतो. तिकडनं त्या पद्धतीने ते कसं मिश्रण केलं जातं, त्याच्यापासून कसं फ्यूल बनवलं जातं आणि त्या मुलांना ते कच्चं फ्यूल इथे आपण मगाशी पाहिलं, ते कसं जाळलं जातं आणि जाळल्यानंतर ते ओलं आहे पण ते सुकल्यानंतर ते योग्य प्रकारे त्या रॉकेटचं इंधन बनतं. आणि ह्या पद्धतीने हे रॉकेट आम्ही शाळेच्या नावाने बनवले आणि त्याला लागणारं जे लॉन्चपॅड आहे हा कसा असावा, ॲक्च्युली मग आम्ही या लोखंडाचा वापर केला. या लोखंडापासून तो टेबल, टेबलावर तो लॉन्चपॅड आणि त्या रॉकेटला अगदी स्थिर 90 डिग्रीमध्ये वर जावा म्हणून त्याच्यासाठी लॉन्चर बनवला. आणि ते लॉन्चर बनवल्यानंतर ह्या विद्यार्थ्यांनी एक व्यवस्थित तयारी केल्यानंतर आम्हाला आज पालघर जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती पालघर शिक्षण विभागाचा 53व्या या विज्ञान प्रदर्शनामध्ये आम्हाला आमच्या शाळेचा हा विज्ञान प्रकल्प मांडण्यास संधी मिळाली आणि आमच्या विद्यार्थ्यांनी सकाळीसुद्धा उद्घाटन याच रॉकेटने झालं आणि आजच्या दिवसाची सांगता होताना आमचं मूल्यमापनसुद्धा याच रॉकेटने झालेलं आहे. आज उद्याचा दिवस आहे. अशा पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 6वी, 7वी, 8वीचे जे विज्ञानाचे घटक आहेत, बल, बलाचे प्रकार, अंतरिक्ष, तारे, ताऱ्यांचा जन्म, ह्या विज्ञानाच्या दृष्टीनेतून न्यूटनचा तिसरा नियम म्हणजे थर्ड लॉ, ॲक्शन रिॲक्शन, क्रियेला प्रतिक्रिया, ह्या आधारावर आम्ही हा भोईरपाडा शाळेचा हा रॉकेट लॉन्चिंगचा आज प्रकल्प इथे सादर केला. तो तुम्ही पाहिला. बरीचशी माहिती हे विद्यार्थी तुम्हाला स्पष्ट सांगतील. एका विद्यार्थ्याचं मी इस्रोचं झालेलं सर्टिफिकेटसुद्धा मी आणलेलं आहे इथे. जर तुम्ही विद्यार्थ्यांकडून गेलात तर अजून माहिती द्याल. मी या माहितीद्वारे की हा प्रकल्प आज इथे सादर झाला, उद्याही आम्ही विद्यार्थ्यांना, उद्या बरेचसे विद्यार्थी इथे येणार आहेत, त्यांना आम्ही हा दाखवू. हे मोटिवेशन असणार आहे, त्या मुलांना एक प्रेरणा मिळालेल्या आहेत. याच्या पाठीमागची अजून एक भावना आहे की मी 21 वर्ष झाले या जिल्हा परिषद शिक्षक आहेत. माझाही मुलगा अगदी वयाच्या तिसऱ्या चौथ्या वर्षी अशा काही काही गोष्टी करत होता. आज तो मुलगा 10वीला आहे. त्यांनी बरेचसे इस्रोचे कोर्स केलेत, नासालासुद्धा जाऊन आलेला आहेत. आता तो 10वीला आहे. त्याच्यामुळे मी प्रेरणेने विज्ञान विषयाकडे वळलो. मागे मी तलासरीला असतानासुद्धा 3 विद्यार्थ्यांना नासा आणि इस्रोचे कोर्स करून घेतले. ह्याची आवड मला निर्माण झाली. ही आवड जर माझ्या कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या मुलाच्या अंगात येऊ शकते तर माझ्या जिल्हा परिषद शाळेत जे आदिवासी भागात शिकतात त्या मुलांना का ही कला येऊ शकत नाही किंवा त्यांना का विज्ञान कळणार नाही, त्यांनाही दारं उघडी आहेत. म्हणून तलासरीसुद्धा आणि या पालघरमध्ये सुद्धा आमचे विज्ञान शिक्षक, विद्यार्थी, मुख्याध्यापक यांच्या सहकार्याने हे आज नेहरू सायन्स सेंटरला ह्यांचे मी कोर्स किंवा वेगवेगळ्या विज्ञानावर आधारित आहे करून आज आमचा हा रॉकेट लॉन्चिंगचा एक प्रयोग आम्ही छोटासा सादर केलेला आहे. त्या मुलांना नक्कीच आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, मार्गदर्शकांना हा प्रेरणा मिळेल की आपणही करू शकतो आणि या विद्यार्थीही स्वप्न बघतील की आम्हीसुद्धा अब्दुल कलाम बनवू शकतो.
नक्कीच सर, आपण मुख्याध्यापक आहात, तर जेव्हा आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळा असे नवीन नवीन उपक्रम करते, मग त्यावेळेस किती आनंद वाटत असेल किंवा एक काय चॅलेंज असेल की आपण एक पुढे स्टेप घेऊन आपण विज्ञानाच्या दृष्टिकोनातून एक इस्रोसारखे जे काही प्रकल्प आहेत ते आपल्या मराठी शाळेमध्ये होत आहेत?
ओके, धन्यवाद.
सर धन्यवाद सर, फारच आनंद झाला आहे मला का आपल्या खेड्यातली मुलं, आदिवासी भागातली मुलं आणि प्रत्यक्ष रॉकेट लॉन्च करतात बघून मी पण सुद्धा आश्चर्य झालो का इंग्लिश स्कूल अथवा आधुनिक मुलं तर करतात, पण ही गरिबांची मुलं ते आलं आणि त्यांनी स्वतःने हे मेहनत करून आमचे तांडेल सर, आमचे मयूर दळवी सर ह्यांनी फार ह्याच्यासाठी मेहनत घेतली, मुलांनीसुद्धा फार मेहनत घेतली. आणि खरंच का विज्ञान म्हणजे आपल्या घरचंच आहे. विज्ञानामध्ये जर आपण इंटरेस्ट घेतला तर आपण पण काहीतरी करू शकतो, प्रगती करू शकतो देशाची, आपली स्वतःची, आपल्या गावाची. तर अशा प्रकारे मला तर खरंच वाटतं का आपले महान राष्ट्रपती सन्माननीय अब्दुल कलाम साहेब त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आमच्या शाळेतल्या पोरांनीसुद्धा हे करून दाखवलं, याचा मला फार आनंद आणि अभिमान आहे. आणि चाडे बरोबर पालघर आणि पालघरबरोबरच आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि देशाचं नाव उज्ज्वल व्हावं हीच माझी सर्वांना शुभेच्छा आहे सर.
नक्कीच. तसेच या ठिकाणी सरांनी उल्लेख केलेला आहे की नयन मोहनकर जो इस्रोचा ज्याने कोर्स कंप्लीट केलेला आहे, पूर्ण केलेला आहे, प्रशिक्षण घेतलेलं आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. नयन, तू कोर्स पूर्ण केलेला आहे बरोबर?
हो.
तुला काय काय शिकायला भेटलं
सॅटेलाईट, ड्रोन.
आणि आता तुला पुढे काय कशामध्ये इच्छा आहे?
त्याच्यामध्ये इस्रोमध्ये.
इस्रोमध्ये.
हो.
तुला इस्रोमध्ये काम करायची इच्छा आहे. राहतो कुठे?
वस्त्रे देऊलपाडा.
वसरे देऊलपाडा. मराठी शाळेमध्ये शिकतोय.
हो.
घरची परिस्थिती कशी आहे?
घर.
घरी कोण कोण असतात?
आई, पप्पा आणि मी.
हां हां. पप्पा काय करतात?
पप्पा कामावरती जातात.
आई?
आई घरीच असते.
आणि तू कितवीला आहे आता?
सातवी.
ओके, सातवीला आहे. पुढे काय बनायचं आहे? रॉकेट लॉन्च करायचे आहे तुला मोठमोठे?
हो.
ओके. तसेच हा जो उपक्रम केला ह्याच्याबद्दल सविस्तर माहिती द्या थोडी.
सांग, सुरुवात कर, तनिष्का.
नमस्कार, माझे नाव तनिष्का चंद्रकांत दळे, इयत्ता सहावी, जिप शाळा भोईरपाडा. आज मी तुमच्यासमोर माझा विज्ञान प्रकल्प अग्निबाण प्रक्षेपण, रॉकेट कसे उडते हे सादर करत आहे. माझ्या प्रयोगामध्ये मी एक लहान पण सुरक्षित मॉडेल रॉकेट तयार केला आहे. रॉकेटची उड्डाण कोणत्या तत्वावर काम करते आणि ते कसे हवेत झेपावते हे आपण इथे पाहणार आहोत.
नमस्कार, माझे नाव अनन्या चंद्रकांत नानकर, इयत्ता सातवी, जिप शाळा भोईरपाडा. रॉकेटचे भाग आणि त्यांचे काम. हे बघा, हे आहे नोज कोन, हवेचा प्रतिकार कमी करते. हे बॉडी ट्यूब, इंधन आणि संरचना धरणे. फिन्स, रॉकेटला स्थिरता देणे. ह्याच्यामध्ये इंधन असते, इंधन जळण्याची जागा. मी वापरलेले इंधन या प्रकल्पात मी potassium nitrate, hydrogen oxide, sucrose वापरलेले आहे. ह्या तिघांना मिक्स करून हे बघा, हे इंधन तयार झालेले आहे. पोटॅशियम नायट्रेट आणि सुक्रोज हे दोन एकत्र आल्यावर रॉकेट इंजिनमध्ये गरम वायू व मोठा दाब तयार होतो. हा दाब खाली सुटतो व रॉकेट वर उडते.
रॉकेटची उड्डाण प्रक्रिया चार भागात होते. इग्निशन म्हणजेच प्रज्वलन, इंधन तापते व वायू तयार होतो. लिफ्ट ऑफ म्हणजेच उड्डाण, वायू खाली फेकला जातो व रॉकेट वर जाते. कोस्टिंग म्हणजेच स्लायडिंग फेस, इंधन संपले तरी रॉकेट वर जात राहते. रिकव्हरी म्हणजेच परत येणे, पॅराशूट किंवा सुरक्षित उतरणे. रॉकेटचे संपूर्ण तत्व न्यूटनच्या तिसऱ्या गतिनियमावर आधारित आहे. हा नियम सांगतो की प्रत्येक क्रियेला समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया असते.
धन्यवाद. सर, आपण जे पूर्ण जो रॉकेट लॉन्च केला त्याच्या पाठीमागे असे कोणते उपक्रम पुढे भविष्यामध्ये करण्याची इच्छा आहे?
सॅटेलाईट वगैरे करू शकतो. त्याच्यानंतर जे दळणवळणाचे उपग्रह आहेत त्यांच्यासाठी प्रयत्न करू शकतो. अजून रॉकेट बनवून मुलांना मार्गदर्शन करू शकतो. तसेच आम्ही जर आम्हाला चान्स भेटला पुढे तर आम्ही जिल्ह्याला किंवा राज्याला हे अजून कसं चांगलं होईल किंवा कसं चांगलं कशा प्रकारे करू शकतो हे आम्ही.